नमस्कार मंडळी, हा टी आर पीचा जमाना आहे. टी आर पीच्या शर्यतीत टिकून राहण्यासाठी सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. टी आर पीमध्ये महाराष्ट्राची नंबर वन वाहिनी राहिलेली स्टार प्रवाह सुद्धा दोन नवीन मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येते, ज्यामध्ये सुख म्हणजे नक्की काय असतं फेम अभिनेत्री गिरिजा प्रभू हिची प्रमुख भूमिका असलेली काय होतीस तू काय झालीस तू या मालिकेचा समावेश आहे. या मालिकेत तिच्यासोबत वैभव मांगले हा अभिनेता प्रमुख भूमिका साकारताना दिसणार आहे. या मालिकेखेरीज अभिनेत्री सायली संजीव आणि अभिनेता चेतन वडनेरे यांची प्रमुख भूमिका असलेली नवी मालिका सुद्धा लवकर स्टार प्रवाहाच्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर या दोन नवीन मालिकांसाठी स्टार प्रवाहाच्या दोन लोकप्रिय जुन्या मालिका निरोप घेणार आहेत. तर बंद होणाऱ्या मालिकांमध्ये काही दिवसापूर्वीच दाखल झालेली उदे ग अंबे या मालिकेची चर्चा रंगली आहे, परंतु ही मालिका थोड्याच कालावधीसाठी बंद होणार आहे. साडेतीन शक्तिपीठाची गोष्ट सांगणाऱ्या या मालिकेत अजून काही शक्तिपीठांची माहिती दाखवणं बाकी आहे, त्यामुळे थोड्याच कालावधीसाठी ही मालिका ब्रेक घेत असून पुन्हा एकदा उरलेल्या शक्तिपीठांची माहिती या मालिकेच्या माध्यमातून प्रेक्षकांना दाखवण्यात येणार आहे. तर मंडळी, सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार स्टार प्रवाहवरील उदे ग अंबे ही लोकप्रिय मालिका फक्त काही काळासाठीच ब्रेक घेणार आहे, मात्र पुन्हा एकदा ती प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर स्टार प्रवाहावर दोन नवीन मालिका दाखल होत आहे. या दोन नवीन मालिकेसाठी एक उदे ग अंबे ही मालिका बंद होत असून दुसरी कोणती मालिका बंद व्हावी हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.